Good morning family. तर बघा आम्ही इथं सकाळ सकाळ उठलो आहोत. तर आमच्या बहिणीची ते ना कोल्हा आलाय, कोल्हा. तर इथं तुम्हाला दाखवते बघा, कोल्हा आहे का लांडगा आहे का माहित नाही, पण बघा पुढं गेलं का ते फिसकतोय लगेच.
कोला आहे का लांड काय?
आम्ही त्याला बाहेर काढायचा प्रयत्न करतोय पण तो आमच्यावर फिसकतोय. तर तुम्ही सांगा बघा कोल्हा आहे का लांडगा आहे काय कळना आम्हाला.
ए
त्याला हिजा बाहेर हिकाच्या साईडने काढायला लागेल, निघणारच नाही तसं.
दरवाजा कर ते तोंड काढतय ती, दात काढतय.
हम्म हा ना,
हा ये,
हा का बघा त्याचा पलीकडे ब हे झालाय ना, तुला येडवण करू होता मागाशी.
त्याला जायला इकडून रस्ता आहे ते तिकडे गेट कोण जावं लागेल, जाळीतनं जाता जाय नाही त्याला.
कुठून असतंय? हा ना, ते जाळीत ना शोधतोय.
थांब
तर बघा कसं आहे लांडगा कोल्हा. आम्ही तर पहिल्यांदाच बघितलाय माझ्या जीवनात, एवढा जवळून मी पहिल्यांदा बघितलाय, पहिल्यांदा.
चल.
तुम्ही बघितलाय का?
हो का बघा
कायच कळना.
ए तिकडं नको ना जाऊ, इकडं त्याला जाऊ दे.
<laughs> मला धरायचं नाही तो. चावत असतो का ह्यो?
काय भरोसा आहे.
कुत्रा सारखंच आहे पण है ना. ई ग बाई, हिची तर माणूस मला लावतो डायरेक्ट हॉस्पिटलला. चला गपचीप घरी जाऊ दे, तर जाईन चट मनाने.
त्याला नाही जाता येणार, रास बाहेर काढायचंय म्हणा.
म्हणजे कसं हुसकतोय बघा की,
त्याला जाळीत ते जाता येणार, तिकडे रस्ता आहे.
बापरे. बघितलं का, बघितलं का? लय सावगडे.
कसा वातावरण सकाळचं, सूर्य उगून आला.
बघा असं कसं काय कसं सूर्य उगून आलाय, कसं वातावरण कसं आहे सांगा मला नक्की कमेंट मध्ये कसं वाटतंय.
अरे ह्याला बाहेर कसं काढायचं, ह्याला बाहेर कसं काढायचं आता?
आ हा का सूर्य बघा, काढू की बाहेर.
ते दावत आहे त्याला, बाहेर सोडून द्यायचं ना, ते ते जाळीतनं जाता येणार.
हाण त्याला, हाण हाणू आपण त्याला नाही.
हा हा हाणत असतात का गायबानी?
हा मग त्याला हाणलं तर ते बाहेर निघणार ना, तिथंच थांबणार, ते हलणारच नाही.
हाणायचं कसं ते दावत आहे ते त्याला, त्याला रस्ता दावायचा आहे बाहेरचा.
कसं दावायचं पण, कसं दावायचं?
हा हल होय, जा बाहेर, बाहेर जा.
ए बाहेर जाय बाबा, काय इथं तुझं काम आहे, लेकरं बाळ आहेत आमचे लहान लहान. पण
माणसं यायची तर काही बोलू नको शिव्या त्रास. जा जा बाहेर. ए तिकडे जा, ती धरीन तुम्हाला.
माग पळतो का पप्पा?
मग
पप्पाला बघतो ती
जा तिकडे, जा जा
खतरनाक बघतोय. शपथ. अय तुम्ही पण या इकडे या.
चल.
बघितलं बघितलं कसं आहे तुम्ही सांगा मला नक्की कमेंटमध्ये, कोल्हा आहे की लांडगा आहे. आम्हाला कोल्हाच वाटतोय. तर चला आता सकाळ सकाळ आपलं काम करायचं आहे आपल्याला. पट्टा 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 आवरून बिवरून जायचंय मला बाहेर. मग आता
कुत्र.
कसं कसं भारी वाटतंय. काय पुण्याला आहे का असलं? गावाकडची मज्जाच वेगळी. चला बाय बाय.